नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याच्या कोवळ्या देठांची भाजी. क्रिसमसच्या सुट्टीनिमित्त आम्ही गावाला आलेलो आहे आणि गावाला आल्यानंतर शेतामधून आम्ही अशा प्रकारची फ्रेश हरभऱ्याची कोवळ्या देठांची भाजी आणलेली आहे. आता ही भाजी आहे ती आज माझी आई बनवणार आहे, तेही चुलीवरती बनवणार आहे. त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि भाजी म्हणाल तर चवीला अगदी भन्नाट बनवून तयार होते. व्हिडिओला सुरुवात करूयात. हरभऱ्याच्या कोवळ्या देठांची भाजी बनवण्यासाठी लागणारी पूर्वतयारी आहे ती अगोदरच करून घेतलेली आहे. या इथं एका खलबत्त्यामध्ये अगदी पाव वाटी इतके कच्चे शेंगदाणे कुटण्यासाठी घातलेले आहेत. आता हे शेंगदाणे आहेत ते जास्तही बारीक न कुटता अगदी जाड जाड असेच आपल्याला इथं कुटून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने अगदी जाडसर असं आपल्याला या शेंगदाण्यांचा कूट बनवून घ्यायचा आहे. शेंगदाणे कुटून झालेले आहेत, बाजूला काढून घेऊयात एका वाटीमध्ये. आता त्याच खलबत्त्यामध्ये आपल्याला दुसरं फोडणीचं साहित्य आहे ते बारीक करायचं आहे. यामध्येच हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर घालायची आहे. या इथं लसूण थोडासा जास्त वापरलेला आहे. पालेभाजी असेल आणि लसूण थोडा जास्त वापरला तर त्याची चव खूप छान लागते. आता हे देखील वाटण अशा प्रकारे थोडंसं जाडसरच आपल्याला या खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने वाटण बनवून तयार आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. या इथं चुलीवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये फोडणी करता तेल घालायचं आहे. harbharyachi bhaji आहे त्यामुळे आईच्या म्हणण्यानुसार या भाजीला तेल अगदी थोडंसं जास्त घालायचं, त्यामुळे ही भाजी चवीला छान लागते. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये कुटून घेतलेलं वाटण घालायचं आहे. वाटण देखील या तेलामध्ये अगदी छान असं परतून घ्यायचं आहे. ही harbharyachi bhaji आहे ती आम्ही डायरेक्ट शेतामधून आणलेली आहे आणि ती इथं आम्ही बनवायला घेतलेली आहे. त्यामुळे शेतामधून आणलेली भाजी आम्ही फक्त अशा प्रकारे झटकून घेतलेली आहे. ती भाजी आम्ही धुवून वापरणार नाही, कारण भाजी धुवून वापरली तर त्यामध्ये जी आंबट चव असते ती पूर्णपणे निघून जाते. त्यामुळे डायरेक्ट भाजी शेतातून आणली तर ती धुण्याची अजिबात आवश्यकता नसते. जर का तुम्ही harbharyachi bhaji मार्केटमधून आणत असाल तर तुम्ही अगदी हलक्या हाताने एक ते दोन पाण्याने ती धुवून वापरू शकता. आता फोडणी छान परतून झाल्यानंतर यामध्ये कुटून घेतलेले कच्चे शेंगदाणे देखील छान परतून घेतले. त्यानंतर यामध्ये आपल्याला harbharyachi bhaji घालायची आहे. गावाकडे खुडून आणलेली ही harbharyachi bhaji धुतली जात नाही, कारण यामध्ये जी चव असते ती पूर्णपणे निघून जाते. डायरेक्ट ही भाजी फोडणीमध्ये वापरली जाते. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता ही भाजी घातल्यानंतर आपल्याला एकदा छान मिक्स करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये आपल्याला आवडीनुसार भिजवून घेतलेली मूगडाळ घालायची आहे. तर साधारणपणे तीन चमचे इतकी मूगडाळ आम्ही पंधरा ते वीस मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती, ती यामध्ये घातली आणि अगदी हलक्या हाताने थोडासा पाण्याचा शिंतोडा याच्यावरती दिला आणि ही भाजी एकदा मिक्स करून घ्यायची आहे. हरभऱ्याच्या भाजीला अजिबात जास्त पाणी घालायचं नाही, फक्त एक ते दोन पाण्याचे हपके मारायचे आणि त्यानंतर ही भाजी मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये चवीकरता मीठ घालायचं आहे. त्यानंतर ही भाजी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायची आहे. एकदा भाजी मिक्स करून घेतली तर यामध्ये मीठ किती घालायचं याचा अंदाज येतो. आता ही भाजी आहे ती आपल्याला झाकण न ठेवता, पाणी न घालता अगदी कमी जाळावरती अशा प्रकारे अधूनमधून हलवत छान अशी शिजवून घ्यायची आहे. ही भाजी झाकण ठेवून शिजवण्याची अजिबात आवश्यकता नाही, कारण ही भाजी पटकन शिजली जाते आणि जर का ही भाजी ओपनली शिजवली तर तिचा रंग आहे तो अगदी हिरवागार कायम टिकून राहतो आणि चवीला देखील अगदी भन्नाट भाजी बनून तयार होते. थोड्या वेळासाठी ही भाजी आहे ती ओपनलीच कढईमध्ये हारावरती आम्ही शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता भाजीला रंग काय सुंदर आलेला आहे आणि सुगंध म्हणाल तर या भाजीचा अगदी छान येत आहे. अशा प्रकारची भन्नाट चवीची harbharyachi bhaji बनून तयार झालेली आहे. बनवून घेतलेली ही भन्नाट चवीची harbharyachi bhaji आपण बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकतो किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकतो. चवीला अप्रतिम लागते. थंडीच्या दिवसामध्ये येणारी ही अगदी कोवळ्या देठांची harbharyachi bhaji तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करा, चवीला खूप छान लागते. अशी ही कोवळी harbharyachi bhaji वाळवून स्टोअर केली तर ती देखील खूप दिवसांसाठी टिकली जाते. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा.